प्रशासन एअरलिफ्ट करण्याच्या तयारीत. तब्बल चोवीस तासापेक्षा अधिक काळापासून बीड जिल्ह्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस होत असल्यामुळे नदी नाल्यांना महापूर आला असून आष्टी तालुक्यातील सहा गावांमधील पन्नास पेक्षा अधिक लोक पुराच्या प्रमाणात अडकल्यानं त्यांना एअरलिफ्ट करण्यासाठी प्रशासन कामाला लागलंय. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामध्ये कडा गावामध्ये अकरा लोक, शोभा निमगावमध्ये चौदा लोक, घाटापिंपरीमध्ये सात लोक, पिंपरखेड येथील सहा, धानोरामध्ये तीन आणि डोंगरगडमध्ये तीन असे लोक अडकले आहेत. एकूण सहा गावात चव्वेचाळीस लोक अडकली आहेत. जिल्हाधिकारी बीड यांच्याशी केलेल्या चर्चेनुसार नगर जिल्ह्यातून लष्कराची तुकडी मदत कार्यासाठी मागवण्यात आली आहे. तसेच अडकलेल्या लोकांना एअरलिफ्ट करण्यासाठी नाशिकवरून हेलिकॉप्टर मागवण्यात आलेत. त्याचप्रमाणे पुणे येथून एनडीआरएफची टीम बीड येथे पाठवण्यात येते. आष्टी तालुक्यातील धामणगाव, दौलावडगाव, धानोरा, नांदूर, घाटपिंपरी, देवळाली, देवीनिमगाव, कुंठेफळ, केळ, पिंपळगाव, हरेवाडी, मराठवाडी, देऊळगाव घाट, बांदखेल, खेळद, गहुखेल, सुलेमान देवळा, दादेगाव, कारखेल खुर्द, आरणविहिरा, तागडखेल, म्हसोबाची वाडी, बाळेवाडी, कुंभेफळ, पुंडी इत्यादी ठिकाणी नदीचे पाणी पुलावर वाहत असल्यानं इतर गावांचा त्यांच्याशी संपर्क तुटलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार यांनी पूरस्थितीबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडून आढावा घेतला असून इंडिया आणि एसडीआरएफ यांच्या तुकड्या अहिल्यानगर जिल्ह्यातून पाचारण करण्यात आल्यात. स्वतः अजित पवार हे या सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून असून माजलगाव, मांजरा यासह उर्दू कुंडलिका या प्रकल्पामधून सुरू असलेल्या पाण्याचा विसर्ग पाहता ग्रामस्थांनी आणि प्रशासनानं सतर्क राहण्याचे आदेश पवार यांनी दिलेत. प्रतिनिधी दिपक कासवा, अहिल्यानगर.
हे आमराईचं ठिकाण, हे आहे बबन वामन यांच्या वावरातलं पाणी. या बाजूला सेकडे पाटील आणि सेकड्याच्या वस्तीपर्यंत अगदी पूर्ण धर्माता त्याच्या कोपऱ्यापर्यंत पाण्याने गच्च भरलं आहे. हे आहेत आमचे मेंबर पाहणी करताना.
काळा आलेला कॅमेरा कॅमेरा काळ्यावर काळ्यावर कॅमेरा लावा.
हे पहा पाण्याचा प्रवाह खतरनाक.